काय करतोयस? ऋषी, आवाज कसली करतोयस?
मैं आपसे बहुत प्यार करता हूँ मास्टरनी.
हं? फिर होते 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 प्यार होता है.
कमाल मजा येते, कमाल. अंकिता, हा जो काही तू गेम आणलायस त्यासाठी तुला खूप मनापासून thank you. पार्टनरसाठी एक शेर.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, अर्थात tula shikvin changlach dhada या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत आहे तुम्हा दोघांची आवडती जोडी अक्षरा आणि अधिपती. कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त. बरं, आम्ही तर बघतो स्केड्यूल खूप टाईट आहे आणि सध्या जो काही मालिकेत ट्रॅक चालू आहे तो प्रेक्षकांना फार आवडतोय, विशेषतः सोशल मीडियावरती त्याची जास्त चर्चा होते. सो सध्या जो ट्रॅक चालू आहे आधी त्याबद्दल काय सांगाल?
सो सध्या अक्षरा चॅलेंज हरली आहे भुवनेश्वरी मॅडम बरोबर. जे चॅलेंज चॅलेंज नाही म्हणता येणार त्याला, पण त्यांचा एक सामना झाला होता आणि तो ती हरलेली आहे.
हां.
तिने खोटा आरोप आरोप केला होता त्यांच्यावर आणि तो सिद्ध झाला. अ, तिला माहीत नव्हतं की तो तो खोटा ठरला.
किंवा त्यांनी तिने आरोप केला आणि तो खोटा ठरला.
हां, म्हणजे अ, हे सिद्ध झालं आणि त्यामुळे तिला भुवनेश्वरी मॅडमनी अधिपतीला सांगितलं की तुम्ही आम्हाला प्रॉमिस केलं होतं की असं जर झालं तो त्या जो आरोप करताय तो खोटा ठरला तर तुम्ही त्यांना घराबाहेर काढायचं.
हम्म.
हम्म.
त्यामुळे अधिपतींना नाईलाजानी अक्षराला बाहेर काढावं लागलंय आणि अक्षरा आता तिच्या माहेरी आलेली आहे.
हम्म.
तर अ, आता बरेच दिवस भेट होणार नाहीये अधिपतींची आणि अक्षराची. तर अ, बघूया आता काय काय येतंय पुढे अजून.
पण मग अक्षरा आणि अधिपतीमध्ये सध्या ताण तणाव सुरू आहे. मग अधिपती अक्षराला किंवा अक्षरा अधिपतीला व्हॅलेंटाईन्स निमित्त काही गिफ्ट्स वगैरे देणार आहेत किंवा आम्हाला व्हॅलेंटाईन स्पेशल काही पाहायला मिळणार आहे का?
करेक्ट. आजच तो सीन झाला. त्याच्यात अधिपती त्या त्याच्या वहिनींना म्हणतो, म्हणजे त्या ओंकारच्या बायकोला म्हणतो की कसंही असलं तरी शेवटी व्हॅलेंटाईन डे आहे यार, आम्ही एकत्र पाहिजे होतो, जरी एकतर्फी प्रेम असलं आमचं त्यांच्यावर तरी. पण आपण काहीतरी युक्ती करूया आणि काहीतरी व्हॅलेंटाईन डेचा आपण सेलिब्रेट करूया, असा तो सीन आहे. ते काय करतात ते मी आत्ता नाही बोलत, ते बघणं मजेदार असणार आहे, कारण हे दोघं बोलतही नाहीत, हे दोघं एकमेकांपासून लांब राहतात. आईसाहेबांनी अशी अट घातली की जोपर्यंत आमची परवानगी मिळत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या बायकोला भेटणार नाही वगैरे वगैरे. तर आता ह्याच्यातून व्हॅलेंटाईन डे कसं साजरा होतो ते बघण्यासारखं असेल.
अगदीच आम्ही तो बघूच, पण आता व्हॅलेंटाईन्स आहे, सो एक गेम आहे. या बाउलमध्ये काही चिट्स आहे, ती एक एक करून घ्यायची, त्यात जे लिहिलेले असेल ते एकमेकांसाठी करायचं आहे.
ओके.
एक मिनिट, पार्टनरच्या डोळ्यात बघा.
अ, ही तुझ्याकडे बघणार शिवानी, तू तिला डिस्टर्ब करायचंय.
हां,
तुझा चॅलेंज असेल.
ओ, हे तो खूप चांगलं करतो.
<laughs>
हे ना सीनच्या वेळेला सुद्धा जेव्हा मला बघायचं असतं ना त्याच्याकडे इतका हसवात असतो. परफेक्ट गेम मिळालाय.
सो एक मिनिट शिवानी स्टेअर करेल आणि तुला तिला डिस्टर्ब करायचंय.
काय करतोयस ऋषी? आवाज कसली करतोयस?
हरिओम. हा? म्हणजे हा, झालं, ब्लिंक केलं, ब्लिंक केलं हिनं. हे केलं, अरे आत्ता ब्लिंक केलं यार.
नाही नाही नाही.
चल झालं.
बरं चलो नेक्स्ट
ओके.
चोवीसाव्या तेविसाव्या सेकंदाला विकेट गेली.
अधिपतीची, आता अधिपतीची टर्न आहे.
नऊ रसांमध्ये I love you म्हणा बाबा.
बाप रे बाप रे बाप.
नऊ रसां,
नवरसांमध्ये, नवरसांमध्ये
बरं तुला जितके
तेच नऊ रसांमध्ये आपण एक दोन चार रसांमध्ये करू,
चालेल.
है ना?
रसिक प्रेक्षकांना आवडेल असं करू फक्त.
हा.
<laughs>
हम्म, हे सगळंच ठीक आहे. हा, तू तू बोल, मी त्या त्या रसांमध्ये करतो यार, असं करूया.
ओके. क्रौर्य.
डायरेक्ट
हम्म.
नको, दुसरं काही सांग ना.
करुण.
I love you.
<laughs> आता तू एक सांग. फरमाईश, फरमाईश.
बाप रे, चांगलं.
मराठी
हास्य.
ओके हास्यरस
हास्य.
Okay.
अधिपतीचा फेवरेट आहे हा.
<laughs> I love you, love you. Hari Om.
नको ना.
<laughs> बरं शृंगार रस.
ओके. हा, वाव. हा, असं नसतं. बापरे.
हम्म.
Action.
हमना.
Rolling. Action.
नको, दुसरं काहीतरी.
Okay okay okay. मी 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 ओके ओके ओके.
दोन रस झाले, बास झाले यार.
मी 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 आता मी.
हा हा, चल. हम्म. सगळंच अंगाशी येऊ शकतं असं एक साधारण.
परफेक्ट. पार्टनरचा हेड मसाज करून द्या. हे मला यायला हवं होतं यार.
Please please start. आणि किती, एक मिनिटासाठी?
हो
स्टार्ट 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 बेटा.
एक मिनिटासाठी.
थांब थांब, टायमर लावतो.
अधिपती फारच
गुणी विद्यार्थ्यांसारखं वागताय.
नाही, नियम आहे, रूल आहे.
<clears throat> बापरे.
लागतोय का?
म्हणतं. Okay Start.
okay.
वा.
अरे यार,
नाही अंकिता, हा जो काही तू गेम आणलायस त्यासाठी तुला खूप मनापासून thank you. कमाल कमाल आहे. आपण असं रोज खेळू शकतो अंकिता.
<laughs> असं नसतं.
वा,
असं एका पार्टनरनी एकदा केल्यावर दुसऱ्यांदा दुसऱ्याला करावं
कमाल.
हो ते अधिपती करू शकतो इफ तुला करायचं
लागतं, त्यामुळे.
आपला पुढचं सेगमेंट काय होणार नाही बहुतेक, झोप लागणार आता मला.
असेल तर.
बाप रे बाप.
हा, न बोलता करायचं. ओके, ठीक आहे, ठीक आहे. Thank you thank you thank you.
Thank you.
पण तिने बिचारीने खूप मनापासून केलं. Thank you यार Shivani, thank you so मच.
अगदीच अगदीच. आणि आता नेक्स्ट
फक्त माझे केस.
हा तू.
हा ठीक आहे, ओके ओके.
हा वाटलंच मला.
काय कुठून काढतेस आवाज? हा, चार, अरे चार वेगळ्या भाषेत पार्टनरला म्हणा I love you. हे जे काही I love यूचं एक आलंय,
<laughs>
चार वेगळ्या भाषेत. एकतर मराठीत म्हणूया पहिल्यांदा, माझं तुमच्यावर खूप मनापासून प्रेम आहे मास्तरीणबाई. इंग्लिशमध्ये I love you मास्तरीणबाई. आता
इश लीब देश म्हणजे जर्मन मध्ये.
जर्मनमध्ये इश लिब दिश. मास्तरीणबाईला काय म्हणायचं?
किती गोड.
मास्तरीण बाई, मास्तरीण बाई हे नाव आहे आता
इश लिब दिश मास्तरीणबाई. तीन झालं.
हिंदीमध्ये.
हिंदीमध्ये मैं आपसे बहुत प्यार करता हूँ मास्तरीणबाई.
ओके नाईस.
अगदी. बरं आता शिवानी,
<clears throat> पार्टनरसाठी रोमॅन्टिक गाणं.
कमाल मजा येते, कमाल. हा <clears throat> पहिलं तर सा लावा.
कुठलं गाणं म्हणू मी?
<clears throat>
सेटवर हा असाच त्रास देतो का तुला?
नाही नाही नाही, चला चला चला,
खूप खूप तुला कळलं ना, परफेक्ट कळलं तुला. सो कुठलं गाणं म्हणू मी?
रोमॅन्टिक पाहिजे हे
तू
कुठलं गाणं म्हणू?
लोकांना
तू
फरमाईश कर.
इथं.
फरमाईश कर.
मी मस्त फरमाईश करेन, तिला यायला पाहिजे.
कर ना, म्हण ना. कुठलं गाणं म्हणू?
कुठलं तुझ्या आवडीचं म्हण.
रोमॅन्टिक गाणं, रोमॅन्टिक गाणं सांगा ना.
तू लिरिक्स गुगलवर बघू शकतेस, तुझ्या आवडीचं कोणतंही म्हण.
नाईन्टीज मधलं एखादं.
कुठलं एक काहीतरी सांगा कोणीतरी. अं, मराठी मराठी गाणं.
तुला कोणतं आवडतं गाणं?
मराठी पाहिजे का?
हा असं काही नाही, हिंदी पण चालेल, मराठी पण चालेल.
प्रेमाचं असायला हवं फक्त.
तुला कुठलं आवडतं?
सध्या तुझ्या लूपवर कोणता आहे फोनमध्ये?
हा तुझ्या लुकवर कुठलं <clears throat> सांग ना, एक सांग.
अरे ते अरे खूप असतात तसे यार.
ये लड़का हाय अल्लाह कैसा है दीवाना,
हा अच्छा अच्छा,
परफेक्ट गाणं शोधलंय पण.
ये लड़का हाय अल्लाह कैसा है दीवाना कि धीरे धीरे नहीं काय काय
गाणं म्हणायचं आहे आपल्याला. हा बरोबर बरोबर.
<laughs>
बेकरार
ना, धीरे धीरे दिल
लिरिक्स देऊ?
लिरिक्स काढ.
बेकरार होता है, फिर होते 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 प्यार होता है. <laughs>
नाही रे नाही रे नाही, चांगलं होतं
अगदीच.
ओके
पण छान छान.
बरं आता लास्ट आहे. सो ऋषिकेश,
तू म्हणजे परीक्षाच घेतेस अगदी आमची.
बघ ना यार, पार्टनरसाठी एक शेर.
हम्म.
<laughs>
खरं तर रायटर इकडे पण शेर तिकडे आलाय.
हा
काय शेर म्हणायचा?
हो,
हो मग आता काय शेर म्हणतात.
मैं शायर तो नहीं मगर ए हसी, जब से देखा मैंने तुझको शायरी आ गई.
हम्म. क्या बात है.
शिवानीचं नाव पाहिजे त्यामध्ये.
मास्तरीन बाईचं
अक्षरा,
असं काय त्या का उखाणा आहे?
नाव.
अक्षरा किंवा काहीतरी चालेल.
हा ए उखाणा घे ना मग, उखाणा घे, घे ना घे ना उखाणा घे ना.
आता नाव निघाले तर.
काय आपलं नेहमीच. थांब.
अरे यार मी ते कुठला नाही.
गोड गोड गार गार फुलातला मध.
हं झालं की अर्धा पडलं, पुढचा अर्धाही म्हणून टाक.
घे ना पुढचं, पुढचं म्हण ना. मास्तरीण बाईंच्या नावे केलंय आयुष्य माझं अर्ध.
आयुष्य काय काय आयुष्य माझं
किती गोड, पण हे तुझ्या तोंडून.
अर्ध. <laughs>
हे ऐकून लोक करतील आपला वध.
हम्म.
हम्म नको.
बरं, आता लास्ट टास्क आहे.
हम्म
दोन रोज आणले तुमच्यासाठी. अधिपती तुला अगदी कोल्हापुरी स्टाईलमध्ये, तुझ्या स्टाईलमध्ये अक्षराला प्रपोज करायचं आहे.
हम्म अरे यार, प्रपोज आपण अख्खा सीन बिन केला होता प्रपोजचा.
करून टाक पटकन, त्याशिवाय का आपली सुटका नाही.
सुटका नाही.
करून टाक पटकन.
हा
हे अक्षराला दे रोज,
हे दिलंस तरी चालेल.
हे आणि ठीक आहे ना, ह्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे?
ती तुला देईल, तू त्याला दे. <laughs>
ओके
<laughs> अरे यार, आणि हे हे प्रत्येक वेळी मीच काय करायचं, आता हिनं करू दे ना यार. सिरियल मध्ये पण मी केलो.
okay fine.
हा कर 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 कर
Okay,
Okay ओके सो अधिपती, तुम्ही अ, माझ्यापेक्षा स्वभावाने खूप वेगळे आहात, त्यामुळे अ, मला असं कधीच वाटलं नव्हतं की मी मित्र म्हणून तुमचा स्वीकार करू शकेन.
कर कर.
पण अ, माझ्या असं लक्षात आलंय की तुम्ही जितके वेगळे आहात तो वेगळेपणाच मला खूप आवडू लागलाय आणि त्यामुळेच तुम्ही मित्र म्हणून मला खूप आवडू लागला आहात, कारण तुमचा मनमोकळेपणा आणि अम, तुम्ही ज्या पद्धतीने मला सपोर्ट करता ते मला खूप आवडू लागलंय.
हम्म.
त्यामुळे मला मित्र म्हणून आयुष्यभर तुमची साथ हवी आहे, तर साथ द्याल ना मला?
अहो विषय आहे का मास्तरीन बाई?
<laughs>
अगदीच. आणि आता शेवटचं तुमच्यासाठी हार्टचे Donut's आणलेत, सो ते एकमेकांना भरवा आणि शेवट करा.
वा वा, कमाल.
सुपर्ब.
हा सगळ्यात सगळ्यात चांगला पार्ट ह्या इंटरव्ह्यूचा, सेगमेंटचा सगळ्यात
करेक्ट.
हेड मसाज
भारी पार्ट,
शेवट गोड,
विसरलास,
ज्याच्यासाठी हा सेगमेंट करायला आपण बसलो, त्याचा शेवट गोड.
गोड शेवट. Okay,
okay,
so
yes. कुठला देऊ?
कुठलाही दे. हा दे.
डिलेमा.
<laughs> Thanks. वा, कमाल डोनट आणलेस तू Ankita, thank you so much.
Thank you.
So तिला पण भरव.
हा
Thank you so much guys.
Hmm
Ankita पण बरोबर यार, हे मस्त आहे.
Thank you thank you.
thank you.
फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल, कारण सध्या तुमची मालिका, सध्या काय मालिका सुरू झाली तेव्हापासूनच प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. आता जो ट्रॅक आहे तो फार ट्विस्ट आलाय, तर त्याबद्दल काय सांगाल?
हम्म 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 हम्म
ट्विस्ट आलाय म्हणजे आता अक्षरा आणि अधिपतीमध्ये विरह असणार आहे आणि अधिपतींचं तर प्रेम आहेच खूप मास्तरीण बाईंवर, पण अक्षराला अजून माहीत नाही किंवा कळलेलं नाही की तिचं अधिपतींवर प्रेम आहे की नाही, आणि बहुतेक या विरहाच्या काळामुळेच कदाचित तिला ते कळेल, मे बी ते कळण्यासाठी तिला मदत होईल, कारण एखाद्या व्यक्तीपासून आपण लांब राहतो तेव्हा आपल्याला कळतं की आपलं त्या व्यक्तीवर किती प्रेम आहे.
हम्म.
तर अ, ह्या
आणि हेही बघण्यासारखं असेल की पुन्हा एकदा मास्तरीणबाईंना मनवण्यासाठी अधिपती काही
अधिपती काय करतो आणि अधिपती
हम्म.
करतो की नाही करत.
हिकमती आहेच आहे, त्यामुळे तो काहीतरी करेलच करेल रे, म्हणजे आपण प्रॉमिस करूया प्रेक्षकांना तसं.
हम्म. हम्म.
त्यामुळे हे बघणं खूप इंटरेस्टिंग असेल I think.
अगदीच thank you so much. तुम्हाला दोघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं.
Thank you.
हा गेम तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि डन.
येस, गेम आम्हाला खूप आवडला, खूप छान मज्जा आली, काहीतरी वेगळं, आणि तिने खूप तयारी करून आली होती ती.
Donut's पण आवडले. खूप खूप तयारी, बिचारी दुपारपासून वाट बघते आणि खूप छान.
So so thank you, thanks for the interview.
Thank you आणि मालिकेसाठी all the best.
Thank you thank
Thank you.
Thank you, thank you so much.
you thank you thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.